बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील दैत्यसुदन मंदिरामध्ये 5 दिवस चालणारा किरणोत्सव पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने गर्दी करीत आहेत. किरणोत्सव दरम्यान सर्वांच्याच नजरा मंदिरामधील विष्णूच्या मूर्तीवर खिळल्या आहेत, तर अनेकांनी हा किरणोत्सव आपल्या मोबाईलमध्ये चित्रबद्ध केलाय. खाऱ्या पाण्याच्या वैशिष्ट्यपूर्ण सरोवरासाठी विश्वविख्यात असलेल्या लोणार येथे प्राचीन पण तितकंच सुंदर वास्तू दैत्यसुदन मंदिराच्या रूपाने उभी आहे. या मंदिराच्या अनोख्या मांडणीमुळे हे मंदिर लोणार सरोवर पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांचे विशेष आकर्षणाचे केंद्र आहे. मात्र शून्य सावली दिनात मे महिन्यात या मंदिराच्या बांधणी दरम्यान वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्राची सांगड घातल्याने प्राचीन काळापासून या मंदिरात किरणोत्सव संपन्न होत आहे. रामनवमीच्या दिवशी अयोध्येतील रामलला या मूर्तीला सूर्यकिरणांचा स्पर्श केल्यानंतर किरणोत्सवाचे आकर्षण भक्तांमध्ये वाढले आहे. अयोध्येतील किरणोत्सव न पाहता येणाऱ्यांनी मग लोणारकडे मोर्चा वळवला आहे आणि हा सूर्यकिरणांचा विष्णूच्या मूर्तीला होणारा अभिषेक आपल्या डोळ्यात साठवलाय. सूर्याचे उत्तरायण सुरू असताना उत्तर क्रांती आणि दक्षिण क्रांती असे दोन प्रकार असतात. ही उत्तर क्रांती साधारण 17 अंश असते. भगवान विष्णू यांचा गाभारा पूर्वमुखी असल्याने सूर्योदयाचा प्रकाश नेहमी सभामंडपात पसरलेला असतो. मात्र असे असले तरीही भगवान विष्णू यांच्या मूर्तीवर थेट सूर्यकिरणे पडत नाहीत. ती केवळ 14 मे ते 19 मे दरम्यान या 6 दिवसातच पडल्याची पाहायला मिळतात. या दैत्यसुदन मंदिराची शैली खजुराहो येथील मंदिरासारखीच असून हेमाडपंथी पद्धतीची बांधणी असलेले हे मंदिर म्हणजे वास्तुशास्त्राचा अनोखा आविष्कार आहे. दरवर्षी मे महिन्यात शून्य सावलीच्या काळात हा किरणोत्सव बघायला मिळतो. एकंदरीत हा किरणोत्सव पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
नमस्कार, मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम सदस्य. आज आपण आलेलो आहोत लोणार येथील दैत्यसुदन मंदिरामध्ये. दैत्यसुदन मंदिरामध्ये सध्या किरणोत्सव हा जोरात चालू आहे. इथे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक विष्णूची भव्य मूर्ती आहे. त्या विष्णूच्या भव्य मूर्तीमध्ये आत वरून एका कोण्यामधून सूर्यांचे किरण येतात व त्यांच्या डोक्यापासून तर नखापर्यंत पूर्ण शरीराला हे सूर्यकिरण अंघोळ घालतात. हा सूर्यांचा एक राज्य म्हणजे सूर्याचा एक अभिषेक आहे असं आपण म्हणू शकतो व ही प्रक्रिया वर्षातून एक वेळा होती असं सर्वांचं मत आहे आणि हा एक सुंदर महोत्सव इथे मनवला जात आहे. बरेचसे भाविक हा सूर्योत्सव बघण्यासाठी इथे लोणारमध्ये येत आहेत. हा जेव्हा उत्तरायण चालू होते, सूर्याचं उत्तरायण 14 जानेवारीपासनं जे उत्तरायण चालू होते, तर आपला सूर्य डोक्यावर येता येता आपली सावली झिरो होते. ती सावली झिरो झाल्यानंतर पूर्ण सूर्य आपल्या बॉडीवर पडत असून तो पूर्ण आपल्या शरीराला आंघोळ घालतोय. असंच या मंदिरामध्ये विष्णू भगवानसोबतही असं होते. सूर्य पूर्ण विष्णू भगवानाला आंघोळ घालत आहे, असं आपल्याला दृश्य दिसत आहे. तर हे दृश्य खूप चांगलं आहे व आपणही बघावं.